रासायनिक खताचा अतिरेक वापर करणे धोकादायक, मृदा शास्त्रज्ञांचा सल्ला, माती परीक्षण करून घेण्याचे आवाहन. कांदा आणखी महागणार. राज्यात गेल्या आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे कांद्याच्या पिकाचे मोठे नुकसान झाले. त्यामुळे बाजारात कांद्याची आवक कमी झाली असून दरात वाढ होत चालली आहे. खडकवासलाच्या पाण्यासाठी शेतकऱ्यांचा रास्ता रोको. खडकवासला पाण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी पुणे सोलापूर महामार्गावर केले रास्ता रोको आंदोलन. बदलत्या वातावरणामुळे भाजीपाला महागला, कोथिंबीरसह हिरवी मिरची गृहिणींच्या बजेटबाहेर. चपला झिजल्या, पीक कर्जही मिळेना. शेतकरी झिजवतेही बँकांचे उंबरठे, फायली धुळकात, पोचडोह परिसरात शेतकऱ्यांचे हाल. शेतकऱ्यांना हेक्टरी 2 लाख रुपयांची मदत द्या, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची मागणी. शेतकऱ्यांनी सेंद्रिय फळभाज्यांची काळजी घ्यावी, डॉ. पवार. तापमानामध्ये वाढ होत असल्याने शेतकरी बांधवांनी पाण्याचे नियोजन करून झाडांच्या बुडाशी सेंद्रिय आच्छादन करून आपल्या फळभाज्यांची काळजी घेणे आवश्यक आहे. पळशी परिसरात मिरचीवर विविध रोगांचा प्रादुर्भाव. रिसोड तालुक्यातील पळशी आधारित परिसरात उन्हाळा संपण्याच्या मार्गावर असतानाही समाधानकारक वातावरण नसल्याने मिरची पिकावर विविध रोगांचा प्रादुर्भाव झाला. इंधन दरवाढीचा शेती कामावर परिणाम, ट्रॅक्टर चालकांनी वाढवले दर, शेतकऱ्यांना डिझेल दरात सवलत देण्याची मागणी. न्हावी परिसरात 101 हेक्टर क्षेत्रावरील केळी फटका. न्हावी परिसरात दिनांक 26 रोजी झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. खरीप हंगामाची पूर्ण तयारी सुरू होताच खते व बियाणाचे काळाबाजार. रणरणत्या उन्हातही पेरणीपूर्व मशागतीची लगबग. मृग नक्षत्र काही दिवसांवर येऊन ठेपल्याने पेरणीच्या वेळी घाई नको म्हणून शेतकरी आतापासून मशागतीच्या कामाला लागले आहेत. नांगरणी, वखरणी, शेणखत टाकणे आदी कामे अंतिम टप्प्यात आली आहे. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा द्या, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. तर मित्रांनो, पुढील बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ Like करा, शेअर करा. धन्यवाद.